नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आजचा रविवारचा बाजार असा भरगच्च भरलेला आहे मित्रांनो.
रे भारी कटले आहेत 50,000 आपण 80,000 कमी केले, 50,000 गेले.
गेले? कितीमध्ये गेले? 65मध्ये गेले. मित्रांनो, आपल्यासमोर गिर मधून वासर आहे. किती दात वासर आहे दादा हे? किती किती दात आहे?
दोन दोन दात बिंदा.
दोन दात बिनदात वासरू आहे मित्रांनो. बिनदात आहे.
हे बिंदा ते हा दोन दात.
वाकराची कोळप्याची गॅरंटी, माराची सुद्धा गॅरंटी. काय किंमत आहे यांची?
दे रे एक त्यातला आपलं दे रे देऊ.
द्याला.
हा.
हा, याची काय किंमत आहे?
याची 40,000 रुपये.
सांगायचे 40 मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल थोडेफार. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
74.
74.
98.
98.
86.
86.
21 63.
21 63 या नंबरला कॉल करून तुम्ही विचारपूस करू शकता मित्रांनो, जर तुमच्याकडं असा एखादा जोडा असेल तर. नागोरी म्हणून वासर आहे मित्रांनो, बिंदात बिंदात वासर आहे. नंबर 1 करंट जबरदस्त, काही वांदाच नाही त्याला, काही नाव ठेवायला जागाच नाही भाऊ. नंबर 1 वासर आहे. कितीमध्ये गेले?
हे पाच दोन कमी 70ला.
दोन कमी 70 म्हणजे 68मध्ये. 68मध्ये वासर घेतले मित्रांनो. हे एकदम करंट वासर आहे मित्रांनो, नागोरी जातीमधील वासर आहे. नंबर 1 आहे. वनारी वासर आहे, जबरदस्त जोड राहती नागोरी.
छोड़ छोड़ छोड़. ऐसा पकड़ना जी लेंगे. इधर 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 इधर.
चप्पल आहे मित्रांनो, जोड नाव ठेवायला जागा नाही, एकदम करंट जोड आहे.
एकदम नागुरी नागुरी.
नागोरी जातमधील जोड आहे.
नागुरी जाते नागुरी. नमस्ते, नागुरी आहे एकदम.
गाड़ी में जाएंगे, हो.
जबरदस्त. 68 मध्ये गेले ना ती.
दोन कम 70.
दोन कमी 70.
दोन कमी 70. 75,000 किंमत करीत होतो, दाम काही उतरली नाही हा? पण ते कसे, ही जात इकडे फार बिंदात आहे दोन्ही बी.
हा, बिंदात आहे ना.
बिंदात आहे. छाती अशी दाखवते.
बिंदात वासर. हा.
हे छाती दाखवणार जनावर पाहिजे.
बरोबर आहे.
ते कधीच व्हायला जात नाही. जे असं कोंग राहतं ते जनावर नाही.
नाही.
अशी छाती दाखवणार जनावर पाहिजे. दोन्हीची बी ही छाती असती द्यायची.
हम्म, हम्म,
ही खालची ही ही.
हम्म.
गरीब फार आहे.
गरीब आहे.
गरिबीचं नाही टेन्शन काही.
टेन्शन नाही. जबरदस्त वासर आहे.
हा, एकदम जबरदस्त वासरं म्हणजे वासरं. असे पायाला उभे राहिले पाहिजे. दोन्ही पाय असे जोडून उभे राहिले पाहिजे.
आणले पहिले आणले का?
हो. तुम्ही आता औषधाला पुन्हा आले.
नुसतं इशारा म्हणून लागतो.
कितवं झोप आहे सेट?
दुसरा.
दुसरा.
हा.
दुधाला कशी आहे?
दुधाला आता 3-3 लिटर देते.
3-3 लिटर.
हा.
काय किंमत आहे?
त्याची 40,000. खाली वासरी आहे.
खाली वासरी आहे.
हो.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईन बा.
दूध काढायची सर्व गॅरंटी राहील ना?
सगळी गॅरंटी. तोच काढतो तर पैसे थांबू ना.
दूध काढून काढूपर्यंत पैसे थांबणारे शेठ. दूध काढल्यानंतर पैसे द्या असं शेठचं म्हणणं आहे.